पूजेच्या दिवशी ठेवली केळी ताटात.
ताटात.
पूजेच्या दिवशी ताटात ठेवली केळी, हळदी कुंकाच्या दिवशी प्रवीण नावाचं नाव घेतलं.
पुढचा. हा.
200 रुपयाची नथ मुंबादेवीच्या नाकात, रामचंद्र सावंतांचे नाव घेते मंगळसूत्राच्या झोकात.
हा. थांब थांब, चाललं काय झोकात. बाकीच्यांचं पण हा नंबर.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं, अहोंचा रुबाब लाखात एक.
आता तू घे घे घे.
आता कसा घेऊ? नाही, केळीच्या ताटात बदामी हलवा आणि सुरेशांना बोलवा.
हा.
चल.
वा वा, ते पण लावायचा.
लावायचं म्हणजे लावायचं ना.
आमच्याकडे आयफोन आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कालच makar sankranti झाली आणि आतापासून कोकणामध्ये हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू होतील. तर आज आहे आमच्या वाडीचा सार्वजनिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम, जो की ब्राह्मणदेवाच्या मंदिरामध्ये असतो आणि सगळ्या वाडीतील महिला तिकडे जमतात. तर आपल्यासोबत आता आहे आई. तर कशा प्रकारे कार्यक्रम असतात
आता मंदिरात जाऊन साफसफाई करायची आणि दुपारी जेवल्यानंतर सगळ्या वाडीतील महिला एकत्र जमून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतलो.
आता? अच्छा, आणि वाणंसुद्धा वाटतात, म्हणजे काय काय वस्तू आणतात ते वाटतात. तर त्या काय असतील ते तुम्हाला पुढे समजतील. तर सगळ्या महिला असणार आहे, खूप धमाल येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर आता आई चालली आहे मंदिरात
साफसफाई करू
बादली वगैरे घेऊन. अजून कोण येतात?
आणि काय
हां काय, तर खालती जायचं आहे मंदिरात आणि हळदी कुंकू दुपारी आहे ना?
नाही राणी, चल बाय जाऊया कोण गावचं.
<laughs> किती वाजता हळदी कुंकू?
जेवल्यानंतर 3 3:30 येतील, 3:30.
जेवल्यानंतर. तर तेव्हा नवीन साडी वगैरे ना?
हो.
आता सकाळचे 11 वाजले आहेत. आता बघूया कोण कोण येत आहे खाली. राजची आई येता.
अडचण गा निलिमा, गा निलिमा, कोण येता खाली?
अडचण हा, अडचण हा. <laughs> राजची कॅट बघा, मांजर एकदम पांढरी पांढरी आहे. शुभ्रा हाय, शुभ्रा आहे शुभ्रा. अजून काय झालंय माहिती आहे? हा माझा अंगठा सुजलाय हा बघा. कशामुळे? तर मागे जो खेकड्याचा व्हिडिओ बनवला होता ना, तर तेव्हा खेकड्याचं साईडचं नख, नख नाही बोलत त्याला, काटा बोलतात. काटा असतो खेकड्याच्या नांगीला. तर तो काटा थोडासा लागलेला हा बघा इथे. तर 2 दिवस दुखत होतं थोडं, पण काल रात्री हा अंगठा सुजलाय आणि एवढा दुखतोय ना पूर्ण हात, म्हणजे इन्फेक्शन झालंय. बघूया डॉक्टरकडे जायचं आहे दुपारी. पण बघा कसला सुजलाय. आज कोण कोण नाही आज?
पल्लवी नाया, रिया नाया, परत निलिमा नाही, अर्चना त्यांची.
आणि तिघी जणी नाहीत. ओके, बाकीचे आहेत ना?
बाकीचे असं म्हणजे वाडीतच कमी आहेत महिला.
जास्त महिला नाही आहेत वाडीत. बघूया आता किती जण आहेत ती. तर तिघी जणी आल्यात, आई आहे, नानी काकी आहे आणि शर्मिला काकी. अजून कोण येता? माई आजी.
बियाला बेडका
नाही येत.
<laughs> माई आजी येता, माई आजी.
बेडका बियाले का तुझे
हे आटकाचं झाड आहे, आटकाचं. आपण व्हिडिओ बनवला होता. लाल लाल फळं असतात स्ट्रॉबेरी सारखी. यावर्षी पालेली आहे ती, त्यामुळे नाही. मंदिर बघा कसं वाटतंय, एकदम भारी. आजूबाजूला झाडं आहेत आणि मध्येच हे मंदिर आहे. तर याच मंदिरात दुपारी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे.
आता साफसफाई चालू आहे.
साफसफाई जोरदार. धुवचा पण हा काय?
हो, घेऊ काय असं नाही.
हां, तर इकडे हे बघा मंदिर आणि वारूळ. मागचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल ना तर तुम्हाला माहीत असेल की खूप मोठं वारूळ आहे ब्राह्मण देवाच्या मंदिरामध्ये. तुम्ही काय आणलास वाण?
आता सांग तुका
आम्ही साबण कपड्याचो.
हां,
कपडे धु,
साबण. वा,
नको साबण नाही रे.
पाणी आणूचा काय?
खडे गावतला होती काय हा जो वाई येत हा काय
ते खालच्या साईडला भेटत ना पाणी.
होय ना, होय ना गावाच्या.
वाहणारच असतं.
बघतोय थांब,
आधी बघूया का काय पाणी आधी पाणी आता बघ.
पाणी आहे काय बघूया. कोकणातील वातावरण बघा, सध्या थंडी सुरू आहे आणि इकडे शेती केलेली आहे भाताची बघा. तर वरच्या साईडला पाणी आहे काय बघूया. कुकारो घालता. <laughs> अजून एक जण येते, मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण होती. तर ही बघा संतोषची आई आली आहे. चला पाणी घेऊन यायचं, वरतीच बघते, पाटाचंच पाणी घेऊन जाऊया. काय हा ना बघतोय, दोन बादल्या घेऊन जायच्यात. चला, तुम्ही काय आणला या वर्षी? तुम्ही
आम्ही साबण अंगाचो.
अंगाचो?
हा.
तिनं कपडेच आणले, तुम्ही अंगाचो.
बाबू पाच
हा माई आजी पण आली आता आणि आता वरची साफसफाई करते. बाकीच्या जणी इकडे खालच्या साईडला. गेल्या वर्षी साखर आणलेलंस ना, काय चाय पावडर?
साखर आणलेलं तू सांगलं मी दूध आणतोय म्हणा.
साखर. हा,
साखर वाटू आणलेला दिसत बघा.
आम्ही यावर्षी डबे आणलं. साबण होत ना तुमच्याकडे, ते ठेवसाठी डबे आणलं.
आम्ही साबण आणलं.
मी एवढ्या लांबसून आणलंय पाणी.
अच्छा, हे हा.
होय असा, पण थोडासा गडूळा.
गडूळ चालता.
मी क्लिअर आणलेलं आहे पाटाचं.
काय नाही.
थोडासा शेवटी आणूया आणि क्लिअर पाण्याने धुवूया, तोपर्यंत चालतं या. तर मंदिर साफ करून झालंय आणि आता दुपारी यायचंय. नावा पाठ करून यावा.
येतो करतो, काम करतो आता जेवण.
उखानी उखानी <laughs> उखानी
नाव पाठ हुकानी नाही नावा हुकानी कसली
उखाणी उखाणी.
हळदी कुंकाची
हां चला आता आपण डायरेक्ट दुपारी भेटूया.
असं बोल
झाली तयारी?
हा झाली माझी.
तयारी झाली आहे. आता वाजले दुपारचे 3 आणि आता जायचं आहे परत मंदिरात. आता सगळ्याजणी असतील.
येऊ.
तयारी झाली ना पूर्ण?
माझी झाली.
बघा कशी दिसते. <laughs> चला आता खालती जायचंय आणि नंतर सगळ्यांच्या घरी पण ना, सगळ्यांच्या घरी पण आहे.
संध्याकाळ होत आली.
चला चला
चला
आणि काय का म्हणा.
<laughs> चला.
बघा.
पाटाचं पाणी आमच्या जे 24 तास फ्री आहे, आमच्या धरणावरून आलंय. चला. हा
यांची काय करते ती बघ ती खाते.
यांचा काय, चल घराक जावा. जर्मन शेपर्ड जा जावर जावर. <laughs> कोलो आयो. <laughs> चल. तर परत एकदा मंदिरात पोहोचलोय. थोडी जण आली आहेत आणि थोडी जण यायची बाकी आहे.
नेहमी
एसटी नाही गावलेली. <laughs> ही बघा जमा होत आहेत आता.
देवासाठी आणलं उभे जागा.
जान्हवीला
जानू ए जानू जानू
हाय हाय. हा हॅलो जानू.
जानू हळदू कुंकू.
जानू
<laughs>
नानू बोल,
वर ब वर ब.
बोल
नानू बोल.
हे बघ, हे बघ काका, हे बघ काका, हे बघ काका.
काका तरी म्हणून हाक मारते का?
बोल काहीतरी.
बोल बाय.
<laughs> यावर्षी कमी आहेत महिला, गेल्या वर्षी जास्त होत्या. मुंबईच्या होत्या थोड्या, पण यावेळी सगळ्या गावच्या आहेत.
काय नाही, गावच्या गावच्या कमी आहेत यावर्षी.
हा,
अजून आहेत घराकडे सगळ्या.
अजून इले नाहीत काय?
सगळ्यांना सुट्टी सुट्टी सगळ्यांची ना यावर्षी.
<laughs> बरोबर. आता सुरुवात, कार्यक्रमाला सुरुवात.
सुरुवात.
tilgul घ्या,
आणि गोड बोला.
तुम्ही बोला.
tilgul घ्या आणि गोड गोड बोला.
पिंजरीची डब्बी
पिंपरीची डबी.
या मी ना
मेन
वान,
याच मेना
आणि बाकीचे देतात ते डबे, साबण,
हौशीन वाटत.
औषध देतो.
हौशीन.
भांडे असले खळवतात.
आजी काहीतरी सांगता.
परत मग
पिंजरीच्या डब्यात महत्व हा.
मला द्या.
एकाच करा वाण म्हणतात या.
सगळं सांग.
मगाचपासून बसला आता, ते का पण लावायचा.
त्याका पण लावायचं म्हणजे लावायचं ना,
<laughs>
लावायचं.
एवढे कोणचे कोणचे?
माझ्या सासूची, सुनेचा आणि माझा.
ओके, आमच्याकडे पण तीनच.
येऊन
किती होय?
चौथी येऊ पुढच्या वर्षी.
कशी येतली?
बरोबर येतले.
मास्तरीन खातली एवढे tilgul येगो सुनांचा पण नेता आणि ता पण खातली.
<laughs>
आता आपण ती मुंबई.
होय महाराजा.
कार्यक्रम संपलो.
हा.
चला आता सगळ्यांनी उखाण्यात नाव घ्या.
कानात झुमका, हातात बांगड्या, गळ्यात घातला कोल्हापुरी साज, सुमित रावांचे नाव घेते, संक्रांत आहे आज.
वा, आता तू मगाचपासून सांगा होत. <laughs> आई तू काहीतरी म्हण.
घ्या तुम्ही घ्या. घ्या.
हा.
200 रुपयाचं मंगळसूत्र हा घ्या.
थांब, 1 2 3, 1 2 3.
मंगळ
200 रुपयाची नथ मुंबादेवीच्या नाकात, रामचंद्र सावंतांचे नाव घेते मंगळसूत्राच्या झोकात.
हा. हे, थांब थांब, चाललं काय झोकात. बाकीच्यांचं पण हा नंबर. आता तू घे घे घे.
आता काय घेऊ? नाही, केळीच्या ताटात बदामी हलवा आणि सुरेशांना बोलवा.
हा. वा वा, बोलवा. घे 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 घे. ही पद्धत नाही, एक म्हण कायचं तरी सून बघतली तकडे.
नदीच्या किनारी लावल्या केळी, बाबुरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या येळी.
हा.
हा मस्त.
हा. ही विरामनाच्या काहीतरी असतेला है ना. हा.
दारी होती तुळस, त्याला घातले पळी पळी पाने, चंद्रासरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा वा, बरा म्हटलं.
आधी होती आई बाबाची ताणी, आता झाली चंद्रकांत.
यमक यमक
असं होता काय नाही चालतं आता आनंदाची आहे.
हा, घ्या हो तुम्ही. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून.
ताच म्हणतात.
पिंडीवर बेल घालते वाकून, रामचंद्र राऊत यांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
जाऊन दे आता आजी.
सत्यनारायणाच्या वरी बेल घातला वाकून आणि सदानंदाचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं, अहोंचा रुबाब लाखात एक, सतीशरावांचं नाव घेते परबांची लेक.
वा वा. कोण रवली? कोण रवली? ती रवली. दोघे दोघे पाठ करून उभे. तू नाही नाही, दोघे पण नाही. शिकून घ्यावा.
पूजेच्या साहित्यात घ्यायचं.
हा, हे बघ, हे सांगता.
केळी. पूजेच्या साहित्यात ठेवली केळी आणि प्रवीणाचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
हा. मग केळी, अरे अरे लाडू.
पूजेच्या दिवशी ठेवली केळी ताटात.
ताटात.
पूजेच्या दिवशी ताटात ठेवली केळी, हळदी कुंकाच्या दिवशी प्रवीण रावांचं नाव घेते.
हा. काहीतरी जम्या नाही.
पूजेच्या साहित्यात ठेवली केळी, प्रवीण रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या.
हा. झालं झालं झालं, घेतलं घेतलं. चला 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 चला, आता सगळ्यांकडे ना.
हो चला.
माका लाडू नाही दिलास तुम्ही. हा, तू दे तू दे बस. वा, फुलव गेला. फुल घे फुल घे.
यांचे कुत्रे लय भोगतात. अरे काय हो माका ओळखता व्हायचं. सनी सनी, अरे भियालो, अरे मीच तो, बाहेर ये, ए ये बाहेर ये, माका ओळखता तो तसं. ये ये बाहेर ये, बाहेर ये. <laughs> चला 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 चला. त्यांच्याकडे काय हा? साबण ना गे, साबण याचा रावला नाव घ्यायचं. लेट इली, लेट इला तू. हो साबण घ्यावा आणि नावा. संतूर साबण हा. ही लेट इली त्यामुळे नाव घेऊचा राहुलेला.
आशीर्वादाची फुले वेचावी लागतात वाकून, यशवंतरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
बघलास? आता कपडे धुवा. मगाशी अंगाक लावून झालो, आता कपडे धुवा. हाय. ही खयची घाटी? हा खय जाव?
अमोल तू आता केलंस तर सगळ्यांच्या घराकडे जायचं, नाही तर यायचं नाही.
हा ना, यांच्याकडे काय हा? नाही वान काय चाळ ना, चाय गाळूची गाळणी आहे. भारी भारी आहे.
हो.
चाय गाळू.
चाय गाळू.
आमच्याकडे आयफोन आहे.
आयफोन असले माझ्याकडे होते. यांच्याजवळ तीळ भेटले आपल्याला, हे बघा ओरिजिनल तीळ. तर आता आपल्याकडे आहे हळदी कुंकू. चलो आता यावा आमच्याकडे. आयफोनच आमच्याकडे
आणि दिलं नाही तर
असंच आयफोनच. आज आम्ही आयफोनचं बॉक्स दिलो फक्त. आयफोन पुढच्या वर्षी.
म्हणूनच बॉक्स दाखवते ना. आपण आयफोनचा बॉक्स दिला ने पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
तरी कोणातरी बघलंय म्या.
काय
माका तकडे नेले माई.
होती माहिती नाही.
बघले.
होय माहिती आता माका.
नील, तुमच्याकडे काय हा? काय वाण काय कसलो आमच्यासारखं एकदम घेतलास
हे बघ, हे बघ.
ना कोण जान्हवी? No no no. शिंगा येली
जवान दिलंय.
बघूया अशी समोरसून शिंगा दिसते. नाही. <laughs> त्यांच्याकडे पण सेम डबो एकटाच घेतले नाही.
हे मोबाईल वाटले.
मोबाईल पुढच्या वर्षी देतले त्याच्यात ठेवायचं.
पुढच्या वर्षी देतलो.
मोबाईलाचे डबे.
हो चांगले.
अजून किती?
चार चार ह्यांच्याशी नंदाकडे, शर्मिलाकडे आणि कुंदाकडे.
4. हा, टोटल 4 अजून.
चार होत अजून होतली सावत.
6 असतील.
नंदानी गेले काय?
काय माहित, काम चालू आहे खाली.
या
यांच्याकडे काय आहे बघूया.
कसले
नको हो, मी जाऊ घरात.
या असं नको म्हणतो लोक.
हा हा, मग मी काय दोनच खाते लाडू.
तिळगुळाचे लाडू हो, तिळगुळाचे लाडू खा लोकांचे पासून.
हं. <laughs>
काय खातो
एक लाडू खाते, कधी कधी खायतच नाही.
लाडूपणाने येता ना ते का महत्व
होय.
तुमच्याकडे काय आहे? हा, हळदी कुंकू नाही हे आणलाच काय डबे बिबे? हा, काय आणलं? काय काय ही फुला?
काय आणलं असं दाखव.
ही प्लास्टिकची हो, खरी आहे. डबे पिंजरीचे डबे. ओके. <laughs> डबल शीट बसा. चल बघूया अशोकची सायकल. ब्रेक होत भारी. अरे माझ्याकडे ब्रेक होत. आता तुमच्याकडे वाटतं हळदी कुंकू. अशोकचा घर. तुमच्याकडे काय हा?
साबण.
कसलं भांड्याचं?
कपड्यांचं. भांड्याचं साबण कोणी नाही वाटलं.
तोच रवलेलो ना.
तोच रवलो आणू होतो तो आणू होतो रे.
अशोकचं बोको. हे हाय. पकड रे. हे बघ.
आता कसे मोजून टाकताला
एकदम सजवलं सगळा. काय काळ्या तिळाचं लाडू.
बस झालं, बस झालं बाबू.
हळद पिंजरीची डबी.
भांड्याचे साबण म्हणा
कोणी नाही देऊ.
नाही भांड्याचे दे.
कपडे धुवायचे दिला, अंगाचे पण दिले.
कपड्याचो आणि अंगाचो. भांड्याचे आणून सांगितलं साबण त्यांनी आणलं.
माका पण या लावल्यानी त्यांच्यावर फिराक नको. आता शेवटचा रावला ना घर. ओके. हा. त्यांच्याजवळ साखर आहे.
साखर
पाव किलो.
पाव किलो हो. मग पाव किलो ती साखर आणि पावडर कोणतरी देऊ हवा होता ना.
असत ना अजून कोण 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 करूची आहेत ना?
हा? आता झाली आहे.
रवली आहेत कोण कोणती?
आता कोण नाही रवली?
<laughs> झाला संपला आजचा, संपला <laughs> आजचा संपला.
हा हा, संपला संपला. चाललो आता घराकडे.
आई काय रवली? चल गे चल. चला आता घरी चाललोय. किती जमलो माल
घरी थोडं घराकडे ठेवून दिलंय.
ठेवलं मग अशी
ह्या काय कोंबड्याने काय
जमा करू खाऊ.
चलते.
तर आता घरी जाऊया आणि किती काय काय मिळालंय ते बघूया.
हां.
चला तर आज काय काय मिळालंय बघा. अंगाचा साबण, इकडे डब्बा, त्यानंतर हळदी कुंकवाचं भांड, कपड्याचं साबण, 2 साबण, हे काय पिंजर, इकडे साखर आणि इकडे आहे गाळण, चहा गाळायची. एवढं मिळालंय आज. सगळ्यांजवळ नाही ना झालं,
नाही.
अजून काही बाकी आहे ते नंतर होईल, पण आज एवढं झालं. हे बघा.
किती झालं?
चलो. हां किती आहेत?
किती जणांचे ते वस्तू बघा. किती घरांनी?
एक ही विरामनगरची.
दोन लब्दे,
हां बरेच आहेत पण ना.
दोन लब्दे आणि ती
1 2 3 4 5 6 7 8, 8 जणांजवळ, 8 9 होय ना, 8-9 जणांजवळच्या वस्तू आहेत या बघा.
ती काय घ्या ती हो तेवढीच आता एकच राहावं लागेल. शेडे शेडे घरांत एक राहावं लागेल.
चला तर मित्रांनो, दुपारी 3 वाजल्यापासून फिरतायत आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 6:30. तर एवढा वेळ लागला सगळ्यांची घरं फिरायला आणि मंदिरामध्ये पण थोडाफार वेळ लागला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.